नमस्कार मैत्रिणींनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या मंगळवार सहा फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सिंधूच्या हाताला कट लागतो, रक्त येऊ लागतं. हे मधू पाहते आणि ती तिच्या जवळ येते, तिच्या हाताला हळद लावते आणि चिडून म्हणते, तुला कळत नाहीये का तू या घरात का हे सगळं काम करत राहतेस? तुला मला आणि राघवला वेगळं करायचंय ना, पण एक विसरू नको, तू मला काय वचन दिलंय, तू त्या विशालशी लग्न करणार आहेस. तेव्हा सिंधूही चिडून म्हणते, मधुताई तुम्ही दुसऱ्यावरून स्वतःची परीक्षा करू नका. तुम्हाला असं वाटतं तुम्ही तुमचं वचन मोडलं, तुम्ही तुमची मर्यादा सोडली, तुम्ही आमच्या संसारात विष घालवलं, मध्ये मध्ये येण्याचा प्रयत्न केला, तसं मी नाही करणार, मी माझं वचन नक्कीच पाळेल. हे ऐकून मधुला खूप राग येतो. इकडे राजश्री रुक्मिणीला विचारते की गुरुजी असे अचानक का निघून गेले, परंतु रुक्मिणी तिला काहीच सांगत नाही. तेवढ्यात रेश्मा तेथे येते आणि सांगते की सिंधू किचनमध्ये काम करत होती, तिच्या हातावर सुरी पडली आणि जखम झालीये, मधुवहिनी तिला हळद लावून देत आहे. हे ऐकून राजश्री आणि रुक्मिणी खूप घाबरतात. रुक्मिणीला आठवतं की गुरुजी काय म्हणाले होते, दुसरं लग्न केलं तर सिंधूचा जीव धोक्यात आहे, ही त्याची तर प्रचिती नाहीये ना, अशी भीती त्याला वाटू लागते आणि या तिघीही किचनमध्ये जायला निघतात. इकडे आयुष आणि अन्वी राघवची वाट पाहत असतात. आयुष राघवला भेटायला खूप एक्सायटेड असतो. तेवढ्यात राघव तेथे येतो आणि विचारतो, मला इथे का बोलवलंय आणि हा मुलगा कोण आहे? अन्वी सांगते, हा माझा बेस्ट फ्रेंड आयुष आहे. आयुष राघवला पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो, सर आज माझं एक मोठं स्वप्न पूर्ण झालंय, तुम्ही the Raghav Ratnaparkhi आहात ना, मला तुमच्यासारखंच पोलीस फोर्समध्ये यायचंय, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. राघव चिडून म्हणतो, अन्वी मी माझं महत्त्वाचं काम सोडून आलोय आणि तू मला याला भेटायला बोलवलंयस का? अन्वी सांगते, नाही मामा, दुसरं महत्त्वाचं काम आहे. त्या विशालवर मला आधीपासूनच डाऊट होता. आज जेव्हा ते आपल्या घरी आले तेव्हा त्यांनी मंगळसूत्र बनवलं. मी त्या विशालला सोनाराशी बोलताना ऐकलं की सेम टू सेम मंगळसूत्र माझ्या गाडीच्या डिक्कीत ठेव. मग आम्ही त्याचा पाठलाग केला, येथे आलो तर आम्ही त्याला एका घरात एका बाईला मिठी मारताना पाहिलं. हे सगळं ऐकून राघवला जबर धक्काच बसतो. अन्वी म्हणते, मी खरं बोलते, चल माझ्याबरोबर. आणि ती राघवला त्या रूमजवळ घेऊन येते. राघव रूमचा दरवाजा वाजवतो तेव्हा विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड खूप घाबरतात. विशाल तिला आतमध्ये जायला सांगतो. राघव दरवाजा तोडून आतमध्ये येतो तेव्हा विशाल एकटाच बसलेला असतो. राघव विचारतो, तू येथे काय करतोय? विशालकडे कोणतंही उत्तर नसतं. तर इकडे सगळ्याजणी किचनमध्ये येतात तेव्हा राजश्री सिंधूला विचारते, तुझ्या बोटाला जास्त तर नाही लागलंय ना? सिंधू सांगते, नाही बरं आहे. रुक्मिणी विचारते, तू माझ्या किचनमध्ये काय काम करतेस? राजश्री सांगते, यांना सिंधूच्या हातचा चहा प्यायचा होता ना, म्हणून ती आली होती आणि पहा काय उपद्व्याप करून ठेवलाय. रुक्मिणी चिडून म्हणते, ते मला माहितीये, परंतु यानंतर तिने माझ्या किचनमध्ये काम करायचं नाही, रूममध्ये आराम करायचा आणि बस आरामच करायचा, असं म्हणून ती तेथून निघून जाते. इकडे राघव विशालला विचारतो, तू येथे काय करतोय?
तर विशाल हा सुद्धा राघवला विचारतो की तुम्ही येथे काय करताय? राघव सांगतो, माझ्याकडे तुझ्याविरुद्ध कंप्लेंट आली आहे, तू दुसरं मंगळसूत्र बनवून घेतलं आणि येथे एका बाईसाठी घेऊन आलाय, सांग ती बाई आतमध्ये आहे का? राघव आजच्या रूममध्ये जाऊ लागतो. विशाल खूप घाबरतो. तेवढ्यात एक म्हातारी बाई बाहेर येते. या म्हाताऱ्या बाईला पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. राघव विचारतो, हे कोण आहेत? पण विशाल काहीच बोलत नाही. ही बाई म्हणते, ते काहीच नाही सांगणार, कारण एका हाताने मदत केल्यावर दुसऱ्या हाताला कळू द्यायचं नाही असंच वागतात ते. असं म्हणून ही बाई सांगू लागते, माझे मिस्टर यांच्या कंपनीत कामाला होते, त्यानंतर माझा मुलगा आणि सूनसुद्धा हे जग सोडून गेले. त्यानंतर त्यांनी माझ्या नातीचा सांभाळ केला, तिचं शिक्षण, लग्न सगळं तेच करताय. राघव म्हणतो, ते तर चांगलंच आहे, पण यांनी दुसरं मंगळसूत्र का घेतलं? तेव्हा ही म्हातारी सांगते, कारण माझ्या नातीचंही लग्न आहे, त्यासाठीच त्यांनी हे घेतलंय. राघव हा अन्वी आणि आयुषला घेऊन तेथून निघून जातो. तेव्हा विशाल खूप घाबरतो. ही माणसं डेंजरस आहेत, यांच्यापासून वाचून राहायला हवं असा विचार तो करतो. इकडे राघव अन्वी आणि आयुषला घेऊन बाहेर येतो. अन्वी ही त्याला सांगू लागते, ती बाई नव्हती, तरुण बाई होती. राघव म्हणतो, मला तुझ्यावर विश्वास आहे, पण आपल्याकडे कोणताही पुरावा नाहीये. जर हे सिंधूला आणि घरच्यांना कळलं तर सगळे टेन्शनमध्ये येतील, आणखीन वाद होतील, त्यामुळे तुम्ही याकडे लक्ष देऊ नका. अन्वी राघवला विचारते, पण तुला सिंधू मामीचं लग्न झालेला चालणार आहे का? राघव तिला म्हणतो, मी म्हटलं ना या विषयात मला काही बोलायचं नाहीये. आणि तो या दोघांना घरी जायला सांगतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की विशालची गर्लफ्रेंड त्याला धमकी देणार, जर तू सिंधूशी लग्न केलं तर मी लग्नात येऊन गोंधळ घालेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.